नमस्कार. 1 कप एवढं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि ज्या कपाने गव्हाचं पीठ घेतलं त्याच कपाने आपल्याला अर्धा कप एवढा रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही इथे जाडा बारीक कोणताही घेऊ शकता. रवा आपल्याला पहिला गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे व ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच कपाने आपल्याला 1 कप एवढं पाणी ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. रवा माझा इथे गव्हाच्या पिठात चांगला मिक्स करून झाला. आता आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आहे. पुन्हा मी 1 कप पाणी अजून घेतलेलं आहे, त्यामधलं मी अर्धा कप पाणी एवढं घालून घेतलं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठाच्या गुठळ्या ज्या आहेत ना त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि छान स्मूथ असं बॅटर जे आहे ना, पण आपण जो आज नाश्ता बनवतो आहे त्यामध्ये दही, ताक, सोडा, इनो काहीही न वापरता अगदीच गव्हाच्या पिठाचा झटपट असा नाश्ता आपण करणार आहोत. इथे आता पाणी घालून मी पिठाच्या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत ना त्या मोडून छान असं स्मूथ बॅटर तयार करून घेतलेलं आहे. इतपत हे सैल आहे. आपल्याला झाकून हे अर्धा तास असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण करणार आहोत चटणी. चटणी करण्यासाठी मी इथे 2 चमचे सुकं खोबरं घेतले. तुम्ही ओलं खोबरंसुद्धा इथे घेऊ शकता. 1 चमचा मी डाळवं घेतलेली आहे. थोडीशा कोथिंबीरच्या काड्या घेतल्या. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा इंच आल्याचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अगदी थोडीशी मी इथे चिंच घेतलेली आहे. चिंच आपल्याला घालायची आहे चटणीमध्ये. तुम्ही इथे लिंबू पिळून पण घालू शकता, पण लिंबू पिळून घातला की चटणी जास्त वेळ राहिली की तिचा रंग जो आहे ना तो काळपट होतो. चिंच घातले की रंग जो आहे ना चटणीचा तो तसाच्या तसा हिरवागार राहतो. कोथिंबीरच्या काड्या असतील तर तुम्ही आवर्जून घालून घ्या. कोथिंबीरच्या काड्यामुळे चटणीला चव खूप छान येते. इथे आता हे सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी मिक्सरला छान फिरवून घ्यायची आहे. चटणी इथे मी छान बारीक अशी मिक्सरला फिरवून घेतली. चटणीचा रंग बघाल तर किती छान असा हिरवागार चटणीला रंग आला आहे. आता आपण ह्यावरती तडका घालणार. त्यासाठी मी 1 चमचा तेल गरम करून घेतले. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा एवढं जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आणि हा तडका आपल्याला चटणीवरती घालून घ्यायचा आहे. तुम्ही चटणीला तडका नाही दिला तरीसुद्धा चालेल, पण तडका दिल्यावरती चवीला चटणी अजूनच छान खमंग अशी लागते. आपली इथे छान खमंग चटणी तयार झालेली आहे आणि आपण जे गव्हाचं पीठ बाजूला फुलण्यासाठी ठेवलं होतं ते सुद्धा अगदी छान फुललेलं आहे. आपण आता हे पीठ जे आहे ना ते मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आपण अजिबात यामध्ये दही, ताक, सोडा, इनो काहीही घातलेलं नाही.
पण आपल्याला हे पीठ जे आहे ना ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे आता तुम्ही बघाल तर हे फुलल्यामुळे थोडंसं किंचित असं दाटसर झालेलं आहे. अजिबात आता आपल्याला इथे कुठेच पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे सगळं पीठ जे आहे ना ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून हे पीठ मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जास्त नाही तर एकदा किंवा दोनदाच मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे फिरवायचं आहे. मी आता हे पीठ मिक्सरला फिरवून घेतले. तुम्ही बघाल तर बबल्स बघा किती छान असे बबल्स ह्या पिठाला आलेले आहेत. त्यावरूनच तुम्हाला समजेल की पीठ किती हलकं असं झालेलं आहे. पीठ असं मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे ह्यामध्ये सोडा इनो घालायची गरज लागत नाही. जास्त वेळसुद्धा ते फुलायला ठेवायची गरज नाही. अगदी झटपट कोणतीही पूर्वतयारी न करता तुम्ही हा गव्हाचा पिठाचा पौष्टिक नाश्ता करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून आपल्याला ते मिक्स करायचं आहे. पिठामध्ये सुद्धा तुम्ही बघाल तर वरती तुम्हाला छान असे बबल दिसत असतील, त्यावरून समजतं की पीठ किती छान आपलं तयार झालं आहे. इतपत हे मी सैल ठेवलेलं आहे, ह्यापेक्षा जास्त सैल करू नका. पॅनला आपल्याला पहिलं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झालं की पॅनवरती थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. एखाद्या कॉटनच्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने तुम्ही हे पाणी पहिलं पुसून घ्या. आता ह्यावरती तुम्हाला जितपत जाड पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पीठ हे घालून घ्या. तुम्हाला जर ह्या गव्हाच्या पिठाच्या आंबोळ्या करायच्या असतील तर मी इथे पाणीचा वापर केलेला आहे, तिथे तुम्ही ताक वापरू शकता किंवा तुम्ही ह्यामध्ये पाव कप एवढं दही घातलं तरीसुद्धा चालेल आणि बाकीचं पाणी वापरून तुम्ही हे पीठ असं तयार करून घ्या. छान गव्हाच्या पिठाच्या तुमच्या आंबोळ्या झटपट अशा कोणतीही पूर्वतयारी न करता तुम्ही करू शकता. आपण गव्हाच्या पिठामध्ये सोडा, इनो, दही, ताक काहीही वापरलं नाही तरीसुद्धा तुम्ही बघाल तर आपल्या आंबोळीला किती छान अशी जाळी आले. गॅस एकदम कमी ठेवून 1 मिनिटासाठीच आपल्याला फक्त झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिट झाला की आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. आंबोळी वरून पूर्णपणे अशी कोरडी झाली की त्याला आपल्याला ब्रशने असं तेल लावून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला आता ही शेकवून घ्यायची आहे. रंग बघा किती सुरेख एकसारखा आपल्या ह्या आंबोळीला रंग आलेला आहे. अजिबात आपण काहीही न घालता छान जाळीदार मऊ लुसलुशीत अशी आपली गव्हाच्या पिठाची आंबोळी तयार झाली. पण आंबोळी थोडीशी आंबट असते म्हणून तुम्ही दही ताक इथे वापरू शकता. मला तुम्हाला अगदी एकदम सोप्या पद्धतीमध्ये हा नाश्ता करून दाखवायचा होता म्हणून मी इथे काहीही न वापरता तुम्हाला करून दाखवलेला आहे. आपण ह्याच पिठापासून एकदम कुरकुरीत असा डोसा कसा करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी बेकिंग सोडा घालून घ्यायचा, 1 चमचा पाणी घालून मिक्स करून घ्यायचा आहे. मी इथे बेकिंग सोडा घातला आहे, तुम्ही फ्रूट सॉल्टसुद्धा घालू शकता. तुम्हाला जर अशा आंबोळ्या करायच्या नसतील तर तुम्ही असा कुरकुरीत डोसासुद्धा गव्हाच्या पिठाचा करू शकता. जेवढं पातळ तुम्हाला जमेल तसं हलक्या हाताने छान असं हे पीठ तव्यावरती पसरून घ्या. वरून पूर्णपणे कोरडा झाल्यानंतर तेल लावून घ्या. डोसा शेकल्यानंतर साईडच्या कडेने तो असा सुटायला लागला की नंतर आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा. तुम्ही ह्या डोशाला सुद्धा बघाल तर किती छान अशी जाळी आली आणि रंगसुद्धा किती छान एकसारखा असा आलेला आहे. आपला इथे गव्हाच्या पिठाचा अगदी छान कुरकुरीत असा डोसा तयार झालाय. तुम्ही इथे आवाज ऐकू शकता. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल किती छान कुरकुरीत असा आपला हा डोसा तयार झालाय. रंग पण बघा किती छान रंग आलेला आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट आपला गव्हाचा पिठाचा नाश्ता इथे तयार झालाय. तुम्ही याला आंबोळीसुद्धा बोलू शकता. आंबोळी हे थोड्याशा आंबट असतात, त्यासाठी तुम्ही इथे दही ताक घालू शकता. नाही घातलं तरीसुद्धा तुम्ही बघितलं असेल किती झटपट मऊ लुसलुशीत जाळीदार असा आपला गव्हाच्या पिठाचा नाश्ता तयार झालाय. मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. तोडतानाच तुम्हाला समजलं असेल की किती मऊ लुसलुशीत आहे तो. तुम्ही चटणीबरोबर, सॉसबरोबर खाऊ शकता. तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये तुम्ही भाज्यासुद्धा घालू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.